संग्रामपूर तालुका बुद्धविहार समितीच्या वतीने बुद्धधम्मीय गुणवंत विद्यार्थी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी अमोल बनसोड, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र वानखडे, ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, तहसीलदार योगेश्वर टोंपे आदी मान्यवरांसह परिसरातील गणमान्य व्यक्ती हजर होत्या. यावेळेस बौद्ध धम्मीय विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजकांच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमाला प्रामुख्यानं तहसीलदार, पत्रकार, तालुका कृषी अधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळेस या ठिकाणी उपस्थित होते. उपस्थितांनी तालुका संग्रामपूर बुद्धविहार समितीच्या वतीचे प्रमाणपत्र आणि बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचे वितरण यावेळेस गुणवंत विद्यार्थ्यांना केले. यावेळेस तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी आपल्या विद्यार्थ्यांनी शालेय जीवनामध्ये कसं अध्ययन करावं याबाबतीचं मार्गदर्शन केलं, तर आईवडिलांचा आदर ठेवून शिक्षणामध्ये आपण कशी प्रगती करता येईल असं यावेळेस ताईंनी मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने यांनीसुद्धा यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे बहारदार संचलन प्राध्यापक मोहन इंगळे सर यांनी केले. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल.